आज आपण सुक्या बोंबलाचं थपथपीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट कसं होईल हे बघणार आहोत. नमस्कार, मी वैशाली. आज बनवते सुक्या बोंबलाची भाजी. त्यासाठी मी घेतले छान कापून सुके बोंबील घेतलेत बघा. मी शिवडीवरनं आणले होते आणि त्यांना छान कापून ठेवलेले आहेत, म्हणजे केव्हाही आपल्याला लागले तर पटकन काढून वापरता येतात. दोन वांगी घेतलेत, थोडीशी लसूण टेचून घेतले, इकडे एक टॅमॅटो कापून घेतला, एक एक कांदा कापून घेतलाय आणि आता सुरुवात करते. बोंबील सुद्धा आहे ना धुवून घेते अगोदर, छान धुवून घ्यायचे बोंबील आपल्याला. बघा बोंबील माझे छान धुवून झालेले आहेत. गॅसवर कढई तापत ठेवले, तेल टाकते. तेल छान तापले, जी लसूण टेचून घेतली होती ना ती लसूण अगोदर टाकते. मग आपली लसूण आहे ना छान तेलामध्ये लालसर झालेली आहे. जो कांदा कापून घेतला होता तो कांदा टाकते आता. कांदा पटकन मऊ होण्यासाठी आहे ना थोडंसं मीठ टाकते. थोडंसं म्हणजे आपल्या भाजीला जितकं चवीनुसार पाहिजे तितकं कमी जास्त. मग आपला कांदासुद्धा लालसर झालेला आहे. टॅमॅटो जो कापून घेतला होता तो टॅमॅटो टाकते. टॅमॅटोसुद्धा आपला मऊसर झालेला आहे. आवडीनुसार कमी जास्त तिखट घरगुती मसाला या घरगुती मसाला टाकते.
आपले मसाले तर छान फ्राय झालेले आहेत. आता जे बोंबील धुवून घेतले होते ना ते बोंबील टाकते आणि ह्या तेलामध्ये छान फ्राय करून घेते. तेलामध्ये म्हणजे मसाल्यामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचे. बघा आपले बोंबील सुद्धा छान फ्राय झालेले आहेत. थोडंसं कोकम टाकते आणि एक दोन मिनटं आहे ना ह्याला झाकून ठेवणार आहे मंद आचेवर. बघा आपली दोन मिनटं झालेली आहेत. असंही खाण्यासाठी आहे ना हे खूप छान लागतं. गरम गरम भाकरी आणि बोंबील. आता याच्यामध्ये आहे ना जी मी वांगी कापून घेतलीत ना ती वांगी टाकते. आता याच्यामध्ये आहे ना थोडंसं पाणी टाकून छान शिजून देणार आहे. मग आपली वांगी सुद्धा छान फ्राय झालेली आहे. अगदी थोडंसं पाणी, जे लसूण टेचलं होतं खलबत्तामध्ये तो खलबत्ताच धुवून घेतलेला आहे आणि ते पाणी टाकले. आता याला आहे ना मंद आचेवर कमीत कमी दहा मिनटं शिजून देणार आहे. हे बघा त्याला आहे ना दहा मिनटं मी छान शिजून देते मंद आचेवर. दहा मिनटं झालेली आहेत. भाजी खोलून बघूया. जबरदस्त मंद आचेवर ठेवली होती. बघू शकताय कलर पण किती जबरदस्त आलेला आहे आणि वांगी छान शिजलेली आहे. आपली भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करते.
मित्रांनो, अशी सुक्या बोंबलाची चटपटीत आणि झणझणीत भाजी असेल आणि गरम गरम भाकरी तर नक्कीच अप्रतिम मेजवानी होऊन जाते. मित्रांनो, गरम गरम भाकरी आणि बोंबीलची भाजी ही recipe तुम्हाला कशी वाटली नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.